जामखेड तालुक्यामधील कला केंद्रावर गेलेल्या एका हॉटेल व्यावसायिकाला कोणतंही कारण नसताना दोघांनी शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत दगड फेकून मारला व लोखंडी रॉडने मानेवर वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि गंभीर जखमी केले अशी फिर्याद दाखल झाली आणि यावरून पोलिसांनी 2 जणांवर गुन्हा दाखल केला. सुरुवातीला पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर 6 दिवसांनी जामखेड पोलीस जागे झाले आणि 6व्या दिवशी गुन्हा दाखल करण्यात आला. मारहाणीच्या घटनेमुळे जामखेडमधील कलाकेंद्र पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलं आहे. याविषयी जामखेड पोलिसात फिर्यादी उजेब रफिक शेख यांनी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली की दिनांक 26 रोजी रात्री 11 वाजता जामखेड शहराच्या उत्तरेस 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या स्वराज कला केंद्रावर गेलो असता तेथे ओळखीचे असलेले विक्रम डाडर आणि सोनू वाघमारे यांनी काही कारण नसताना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आरोपी सोनू वाघमारे याने फिर्यादी उजेब शेख यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्याच्या दिशेने दगड फेकून मारला, तर दुसरा आरोपी विक्रम डाडर याने लोखंडी रॉडने मानेवर वार केला आणि दोघांनीही जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच खड्ड्यामध्ये फेकत गंभीर दुखापत करण्यास कारणीभूत झाले अशी फिर्याद उजेब शेख यांनी दाखल केली आहे. तर पोलिसांनी भादवी कलम 307, 326, 323, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. जामखेड आणि मोहा हद्दीमध्ये असलेले कला केंद्रामध्ये सातत्यानं मारहाणीच्या घटना घडत असून हे कला केंद्र रात्रभर चालू असते. जामखेड तालुका 4 जिल्ह्याच्या सीमेवर असल्यामुळे राज्यभरातील गुंड कला केंद्रावर येत असतात आणि मारहाणीच्या घटनेकडे पोलीस दुर्लक्ष करत आहेत. जामखेड तालुक्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसांपासून गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत आहेत, परंतु पोलीस गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे जामखेड तालुक्यामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट असून गुन्हेगारांनी डोकेवर काढले आहे. पोलीस आणि गुन्हेगार यांचे अर्थपूर्ण संबंध असल्यामुळे जनतेमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.